आपल्या न्यायासाठी व आखासाठी लढणारा एक मेवनी चॅनल टॉप तो 164 न्यू चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एन टी पी सी फताटेवाडी येथे एकावन्नावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला त्यानिमित्ताने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली एन टी पी सी परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला सदर कार्यक्रमांतर्गत परिसरात दोनशे फळझाडे तसेच दोनशे दुर्मिळ औषधी वनस्पतींचीही लागवड करण्यात आली कार्यक्रमात एन टी पी सीचे मुख्य कार्यकारी निवेदक शास्त्री एच आर मॅनेजर रेड्डी इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच वळसंग पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे पोलीस उपनिरीक्षक कांबळे अधिकारी आणि पोलीस ठाण्याचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते सदर वृक्षारोपण कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडला या उपक्रमामुळे परिसरात हरित वाढवण्यास हो मदत होणार असून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिला गेला वृक्ष लावा पर्यावरण वाचवा या संदेशाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली